अरे ऐकूया. विजय असो. अखिल भारतीय होलार समाज संघटनेचा.
अखिल भारतीय होलार समाज संघटनेने अडवला मुख्यमंत्र्यांचा ताफा. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूर येथील शासकीय महापूजेसाठी आले असता त्यांचा ताफा अखिल भारतीय होलार समाज संघटनेच्या वतीने अडवण्यात आले असल्याचं वृत्त मिळाले असून प्रचंड घोषणाबाजी करत होलार समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात यावे, होलार समाज अभ्यास आयोगाची स्थापना करण्यात यावी अशा मागण्यांच्या घोषणा देत हा ताफा अडवला असल्याचं समजतं आहे. होलार समाजाने यापूर्वीही त्यांच्या या मागण्या निवेदनाद्वारे मुख्यमंत्र्यांना दिलेल्या असल्याचं समजतं, परंतु त्याकडे दुर्लक्ष केले असल्याने त्यांचा निषेध करीत मुख्यमंत्र्यांच्या या महापूजेला विरोध असल्याने समाजाच्या वतीने सांगण्यात आले आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी माळशिरस तालुका प्रतिनिधी अनिल गिरीधर खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
अखिल भारतीय होलार समाज संघटनेचा.